U P S C M P S C परीक्षेचे स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचे आज लोकार्पण करण्यात आले. येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचे उद्घाटन करण्यात आले. स्वर्गीय अनिता पाटील यांच्या स्मरणाप्रित्यर्थ रवी पाटील फाउंडेशनतर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या माजी स्थानिक नगरसेविका छाया वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती, ज्याला तत्कालीन सभागृहाने एकमताने मंजुरी दिली होती. तर या जागेवर अभ्यासिका बांधण्यासाठी तत्कालीन माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या सहकार्य आणि विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने यासाठी निधी प्राप्त झाला आहे. त्यातून या ठिकाणी तळ अधिक एक मजल्याची इमारत बांधण्यात आली असून तळमजल्यावर पंचवीस जणांच्या अभ्यासिकेची व्यवस्था असून पहिल्या मजल्यावर सध्या चार संगणक उपलब्ध करून देण्यात आले आहेत, ज्यामध्ये येत्या काळात वाढ केली जाणार असल्याची माहिती यावेळी आयोजक रवी पाटील यांनी दिली. आपल्या दिवंगत पत्नीच्या नावे ही अभ्यासिका सुरू करताना आपल्याला अतिशय आनंद झाला असून या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांकडून एकही रुपया घेतला जाणार नाही. तसेच या ठिकाणी येणारा प्रत्येक विद्यार्थी हा I P S I A S व्हायला पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी कल्याण शहराचा पुणे नागरीप्रमाणे शिक्षण क्षेत्रात पुढे नेण्याचे आवाहन बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र यांनी केले. तर अशा प्रकारच्या अभ्यासिका या आता काळाची गरज बनल्या असून अधिकाधिक अशा वस्तू बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू. तसेच रवी पाटील फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या या वस्तूच्या विस्तारीकरणासाठी आवश्यक तो सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ असे आश्वासन आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिले.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे या ठिकाणी अभ्यासिका होणं आवश्यक आहे, परंतु महापालिकेकडे निधी नसल्यामुळे तीन वर्ष.
पण तरी आजचा हे पाहून म्हणजे आम्हाला आम्हाला सर्वांना खूप आनंद दिला आणि त्यांनी सगळी हे कल्पना दिली की असं असं आपले.
आज छोटेखानी कार्यक्रम झाला. त्यांच्या आपण ही तो लोकार्पण करत आहोत.
नरेश चंद्रजी पवार साहेब, नरेश चंद्रजीच बोललो आणि त्यांचा चंद्रासारखा असा थंड असा प्रकाश साहेब. त्यानंतर सन्माननीय दुबे सर या सर समोर.
मग दुबे सरांचं, मग मॅडमचं घ्या.
सन्माने सूचित करीत आहेत. त्यानंतर छायाताई वाघमारे,
दुबे सरांचं घ्या.
आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सुजित भाऊ, आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवला.
छायाताईंचं ते अंजली भोईर आहेत का मुलं?
त्या त्यानंतर छायाताई वाघमारे, जोरदार टाळ्या वाजवा.
बाकी सगळ्यांचं शब्द सुमनाने
आणि ज्यांनी विकास कामांचा धडाका लावला.
केले आणि जे खरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक ज्ञान देणार आपल्या या.
नाही, मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या अ, वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं. त्यानंतर आज अ, अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृती दिन आहे. त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका, ही लोकांच्या उपयोगासाठी आहे आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय शहर प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेली आहे. अ, मगाशी नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे अ, विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत. एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेली आहे. वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे. पुढील काळाची गरज बघता ते फार गरजेचं आहे. त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू. परंतु आजच्या ह्या दिवशी जे स्मृती दिन आहे, ह्या दिवशी लोकांना काय द्यावं, तर ही एक भेट, अनोखी भे-, भेट लोकांना आपण त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले. मी पाटील साहेबांचं, छायाताईंचं आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो.